सर्व भाविक भक्तांसाठी खुशखबर. श्रीक्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य सेवा शिबिर. जागतिक कीर्तीचे डॉक्टर के. एस. ताठे, मानसोपचार व डिप्रेशन काउन्सिलर, नस विकार तज्ज्ञ डॉक्टर के. एस. ताठे, डॉक्टर सुरेश पाटील, नस विकार तज्ज्ञ, याचबरोबर डॉक्टर रमेश ताठे, MD, acupressure नस मसाज स्पेशलिस्ट, याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर सुनील तांबट, संशोधन आयुर्वेदा तज्ज्ञ आणि डॉक्टर श्री योगेश जामकर, आयुर्वेदा मेडिकल फार्मासिस्ट. या मोफत आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यायचा आहे. श्रीक्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने सर्व भाविक भक्तांसाठी मोफत आरोग्य सेवा शिबिर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. आणि याबरोबरच श्रीक्षेत्र गोवर्धनगड, गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शांती नस क्लिनिक यांच्या सौजन्याने सर्व भाविक.